मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आहे, सरकारने काय मोठी भेट दिली आहे लाडक्या बहिणीच्या राज्य सरकारने, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, फडणवीस सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी मिळणार मोठी भेट. तर मोठी भेट काय आहे आणि ऑगस्टच्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मिळणार दुहेरी आर्थिक लाभ. तर काय संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अतिशय महत्त्वाची आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, राज्य सरकारने मध्य प्रदेश राज्य सरकार शासनाच्या धर्तीवर गेल्या वर्षी एक नवीन योजना सुरू केली आहे. त्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असे या नव्या योजनेचे नाव आहे. या योजनेतून पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहे. आतापर्यंत जुलै 2024 ते जून 2025 या कालावधीत एकूण 12 हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. आणि तसेच पुढे बघा, सोशल मीडियावर या ज्या बातम्या आहेत प्रसारमाध्यमांमध्ये या देखील संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत की अशातच जे योजना आहे, आधी ऑगस्ट महिना फडणवीस सरकार लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. तर बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या अगोदर तुम्हाला हप्ता मिळू शकतो अशी माहिती देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. तर बघा, दरम्यान गेल्या वर्षी ज्याप्रमाणे रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींच्या एकाच वेळी 2 हप्त्यांचा लाभ मिळाला, त्याच धर्तीवर याही वर्षी जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे पैसे सोबतच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. मीडिया रिपोर्टनुसार 9 ऑगस्ट रोजी म्हणजेच बघा, 9 ऑगस्ट रोजी म्हणजेच तुम्हाला सांगतो, त्याच लाडक्या बहिणींना बघा हे जे पैसे आहेत या 2 महिन्यांचे पैसे सोबत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होऊ शकतात असं सांगितले जात आहे. परंतु मीडिया रिपोर्टनुसार 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाच्या दिवशी किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात ही रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात दिली जाऊ शकते असेही बोलले जात आहे. मात्र असे असले तरी अजूनही या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा फडणवीस सरकारमधील पुढे बघा ऑगस्ट महिन्यात दुहेरी आर्थिक लाभ कोणाला कोणाला मिळणार आहे बघा. आर्थिक बहिणींना, लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर दुहेरी लाभ मिळण्याची शक्यता आहे. यावर्षी बघा 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा मोठा सण साजरा होणार आहे. या दरम्यान रक्षाबंधनाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारकडून लाडक्या बहिणींना 2 महिन्यांचे पैसे सोबतच जमा केले जाऊ शकतात. बघा, मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. म्हणजे 2 हप्ते जे आहे तुमचे 2 हप्ते, ठीक आहे, जुलै आणि ऑगस्ट तुम्हाला हे दोन्ही हप्ते एकत्र जमा होऊ शकतात अशी माहिती मिळालेली आहे. तसेच पुढे बघा, गेल्या शिंदे सरकारने, मध्य प्रदेश सरकारने राज्य शासनाच्या धर्तीवर गेल्या वर्षी त्या योजनेचे नाव लाडकी बहीण योजना आहे. आणि तसेच पुढे बघा, ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्या कारणाने मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या दरम्यान रक्षाबंधनाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस साहेबांकडून लाडक्या बहिणींना दोन्ही महिन्यांचे पैसे सोबतच दिले जाणार असल्याचा दावा केला जातोय. तर बघा, ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. तर कोणाला जून हप्ता मिळालेला आहे, कोणाला मिळालेला नाही, परंतु जुलै आणि ऑगस्ट हे दोन्ही हप्ते तुम्हाला लवकरात लवकर जमा होऊ शकतात अशी माहिती मिळालेली आहे. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 5 ऑगस्टच्या रोजी हे पैसे जमा होणार आहेत, 5 ऑगस्ट रोजी. तर तुमची आज 26 तारीख आहे, 26 जुलै आहे, 26 जुलै आहे. आता तुमचे 3 ते 4 ते 5 दिवस हा महिना संपण्यात बाकी आहे. तर 5 तारखेला सुद्धा तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये मिळू शकतात 5 ऑगस्ट रोजी. त्यामुळे लक्षात ठेवा, लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची, मोठी आणि आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आतापर्यंत 12 हप्ते जमा झालेले आहेत आणि त्यात तुम्हाला 18,000च्या प्लस पैसे जमा झालेले आहेत. तर अशी मोठी योजना राज्य शासनाकडून राबवण्यात आलेली आहे आणि महिलांसाठी चांगल्या प्रकारे त्यांनी हा जो तुमचा जून हप्ता आहे, हा जून हप्ता तुम्हाला लेट जमा झाला. बघा, सर्वात लेट हप्ता म्हणजे चर्चा सुरू झालेली होती लाडकी बहीण योजनेचे. आता विधानसभा निवडणुका सुरू होणार आहेत, स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, अशा प्रकारे ग्रामपंचायत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी या निवडणुका सुरू होणार आहेत. त्यामुळे आता लाडक्या बहिणीचा जो लाभ आहे तो सध्यापुरता बंद करण्यात आलेला आहे. बघा, सध्या जे छाननी प्रक्रिया आहे ती बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची गरज जी आहे ते शासनाला आता भासणार आहे अजून, कारण की आता निवडणुका आहेत, पुढे जे आहेत ते इलेक्शन आहेत, निवडणुका आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींची गरज पुन्हा शासनाला अजून भासणार आहे. त्यामुळे हा जो यामध्ये बहुतेक ज्या 50 लाखपेक्षा जास्त बहिणी अपात्र होणार होत्या, तर तो सध्या पुरता आता ही छाननी प्रक्रिया त्यांनी बंद केलेली आहे. तर अशा प्रकारे ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघा की कोणाकोणाला अजून 2100 रुपयाची वाट बघत आहेत की 2100 आम्हाला कधी मिळणार आहे. 2100 ज्या गरजू महिला आहेत खरंच त्यांनाच मिळणार आहेत. आता छाननी प्रक्रियेमध्ये बहुतेक जिल्ह्यांमध्ये जास्तीत जास्त महिला अपात्र होत आहेत. तर अपात्र कोण होत आहेत? ज्या महिलांनी 2-2 3-3 योजनेचा लाभ घेतलेला आहे, ज्यांच्याकडे नोकरी आहे, सरकारी वाहन आहे काही, किंवा त्यांच्याकडे उत्पन्न जास्त आहे, अशा बहुतेक महिला अपात्र होत आहेत. किंवा ज्यांनी एका कुटुंबामध्ये, एकाच कुटुंबात बघा 2-2 3-3 महिला ज्या आहेत, 3पेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत, 2पेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत. लाडकी बहीण योजनेचा, संजय गांधी निराधार योजना या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा प्रकारे ज्या ज्या लाडक्या बहिणी 3-3 4-4 योजनेचा लाभ घेत आहेत, अशा लाडक्या बहिणी अपात्र होत आहेत. बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर बघा, सर्वात मोठी खुशखबर, लाडक्या बहिणींना लवकरच 1500 रुपये खात्यामध्ये मिळणार आहेत. तर हे दोन्ही महिन्याचे तुम्हाला 3000 सुद्धा डायरेक्ट खात्यामध्ये येऊ शकतात, जुलै प्लस ऑगस्ट. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, ऑगस्ट आणि जुलैची. तर मिळालेल्या माहितीनुसार जशी जशी माहिती मिळेल तशी माहिती मी तुम्हाला देत असतो लाडकी बहीण योजनेसंदर्भात. जर ज्या बी नवीन अपडेट आणि सर्व माहिती बारीक सुरीक अपडेट सर्व माहिती मी तुम्हाला रोज आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवतो, रोज तुम्हाला माहिती देत असतो. त्यामुळे तुमचं पण कर्तव्य आहे की तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर एवढीच विनंती आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.